आज आपण या व्हिडिओमध्ये दोन महत्त्वाच्या बातम्या देणार आहोत. पहिली बातमी सर्व दुचाकी चालकांसाठी आहे, तर दुसरी बातमी ही दुचाकी चालकांसाठी आणि दुचाकीवर पाठीमागे बसून प्रवास करणाऱ्यांसाठी महत्त्वाची आहे. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत, तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, मोटारसायकल, स्कूटी व सर्व दुचाकी किंवा कार चालकांकडे वैध PUC प्रमाणपत्र म्हणजेच pollution under control certificate motor वाहन कायद्यानुसार असणे अनिवार्य आहे, म्हणजेच बंधनकारक आहे. तरीही अनेक वाहनधारक त्याकडे दुर्लक्ष करतात. अशा वाहनांना वाहतूक पोलीस किंवा RTO कार्यालयाच्या तपासणीत जबर दंड भरण्याची वेळ येते. व तसेच महत्त्वाचे म्हणजे इन्शुरन्सचा दावा करताना जर का PUC प्रमाणपत्र नसेल तर इन्शुरन्स कंपनी दावा फेटाळून लावू शकते. त्यामुळे प्रत्येक वाहनधारकांनी PUC प्रमाणपत्र काढणे अत्यंत आवश्यक आहे. केंद्रीय मोटार वाहन कायदा 1989 नुसार प्रत्येक मोटार वाहन जे की BS1, BS2, BS3 आणि BS4 इंजिनवर चालते व तसेच CNG आणि LPG अशा प्रत्येक वाहनधारकाकडे PUC प्रमाणपत्र असणे अत्यंत आवश्यक आहे. वैध PUC प्रमाणपत्राशिवाय वाहन चालवणाऱ्या चालकास 2000 रुपयांपासून ते 10,000 रुपयांपर्यंत दंड भरावा लागू शकतो व त्याच बरोबर चालकाचे ड्रायव्हिंग लायसन्स देखील 3 महिन्यासाठी रद्द केले जाऊ शकते. जर का तुमच्या गाडीचे PUC प्रमाणपत्र नसेल तर ते बनवण्याची प्रक्रिया खूप सोपी आहे. यासाठी तुम्हाला गाडी घेऊन प्रदूषण तपासणी केंद्रावर अर्थात PUC सेंटरवर जावे लागेल. तेथे गाडीची तपासणी झाल्यानंतर तुम्हाला PUC प्रमाणपत्र मिळेल. यासाठी 50 ते 100 रुपये खर्च येतो. हे PUC certificate म्हणजे काय? वाहनाद्वारे होणारे वायू प्रदूषण कमी करण्यासाठी वाहनांसाठी आता PUC certificate अनिवार्य म्हणजेच बंधनकारक करण्यात आले आहे. हे PUC प्रमाणपत्र देण्यासाठी कोणते वाहन किती प्रदूषण करते याची तपासणी केली जाते. त्यानुसार वाहनांची तपासणी करून PUC प्रमाणपत्र दिले जाते. सोप्या व सरळ भाषेत PUC प्रमाणपत्र हे वाहनामुळे प्रदूषण होत नाही याची हमी देणारे प्रमाणपत्र आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर का वाहन नवीन असेल तर त्याची PUC चाचणी 2 वर्षानंतर करावी लागते, तर वाहन त्याहून जास्त कालावधी असलेल्या वाहनांची दर 6 महिन्यांनी PUC चाचणी करणे आवश्यक असते. दुचाकी चालकांसाठी आता दुसरी महत्त्वाची बातमी पाहूया. तुम्ही दुचाकीवरून प्रवास करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. आता दुचाकीवर फिरताना किंवा प्रवास करताना मागे बसणाऱ्यांसाठी एक नवीन नियम लागू करण्यात आलेला आहे. या नियमाचे पालन नाही केल्यास वाहतूक पोलिसांकडून दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. रस्ते अपघातांची वाढती संख्या पाहता महाराष्ट्र राज्य वाहतूक विभागाने राज्यभर हेल्मेट सक्तीचे आदेश लागू करण्याची योजना जाहीर केली आहे. पुणे व राज्यभरात विना हेल्मेट दुचाकी चालकासह पाठीमागे बसलेल्या प्रवाशाला देखील हेल्मेट सक्तीचे आदेश देण्यात आले आहेत. रस्ते अपघातामध्ये दुचाकी चालक व पाठीमागे बसलेल्या सहप्रवासी म्हणजेच पिलियन रायडर याचा मृत्यू आणि जखमी होण्याचे प्रमाण जास्त आहे. त्यामुळे दुचाकी चालक व पाठीमागे बसलेल्या दोघांना पण हेल्मेट आवश्यक असून ते नसल्यास कारवाईचे आदेश राज्याच्या वाहतूक विभागाने दिले आहेत. सहप्रवाशांवर स्वतंत्र हेडखाली कारवाई केली जाणार असून त्यासाठी ई चलन मशीनमध्ये बदल करण्यात येणार आहे. मोटार वाहन कायदा 1988च्या कलम 128 व 129 तरतुदीनुसार हेल्मेट नियमांची अंमलबजावणी अशा अपघातांना रोखण्यासाठी अपेक्षित इतकी प्रभावी ठरली नसल्याचे वाहतूक विभागाने म्हटले आहे. त्यामुळे वाहतूक विभागाने सर्व पोलीस अधिकारी आणि वाहतुकीची अंमलबजावणी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना कायद्याचे काटेकोरपणे पालन करण्याच्या सूचना दिल्या आहेत. राज्यात यापूर्वी देखील अनेकदा हेल्मेट सक्ती करण्याचा निर्णय झाला होता, परंतु त्या निर्णयास जनतेकडून मोठा विरोध झाला होता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.